व्यवस्थित तू हेच काम करायचं.
आता एक काम करूया आपण, हा फोटो काढूया परत उद्या, परत एक मॉर्निंगला ट्वेंटी फोर आवर्सचे फोटो काढा.
तिथले फोटो दाखव मला.
नाही नाही, आपल्याला हे पण समजेल ना इकडे किती हे या
काय रे, सडेला त्याला पुढचा ते एकदम ताकद बसवतो ताकद.
अब ऑटो में से देखिए बिल्कुल.
नाही पण कोण खाली जातो.
कचरा टाकलं बघा, तुम्ही लोक टाकला कारण काम करू.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कॉन्ट्रॅक्टरनी शंभर आणि एकशे टक्का काम केलेलं आहे.
शंभर टक्के बघा, असं एक असं नाही की एकदम म्हणजे आपलं घर साफ करतो तसं नाही आहे ना,
म्हणजे आम्ही सांगतोय ते चुकीचं सांगतोय आणि तुमचा कॉन्ट्रॅक्टर खरा आहे असं तुम्हाला सांगायचंय?
तसं नाही.
असं म्हणतच नाही.
असं असेल तर मला फोनवर सांगायचं ना, आम्ही खरं बोलतोय तुम्ही खोटं बोलताय.
आत-
आम्ही तुम्हाला बोलवलंच नसतं इथे.
नाही नाही, फक्त एवढंच आहे की ऍप्रिशिएशन होत नाही आम्ही काम करून पण बाकी आता परिस्थिती
तो विषय नाही, तुम्ही काम करत, तुम्ही सांगितलेलं काम तो करतच नाही.
नाही, असं नाही. आता
तुम्ही काय करताय
तुम्ही दाखवलं ना, तुम्ही दाखवलं
बॉटम
त्याची त्याची वकिली करताय तुम्ही.
वकिली आम्ही कशाला करणार?
तसं नाही ना, तुम्हाला काय तुम्ही दाखवलं ना, परत एकदा आपण करू तुमच्या डोळ्यासमोर,
असं झालं ना, कॉन्ट्रॅक्टर लोकांची वकिली करताय तुम्ही.
हा नाही, एक काम करूया आपण आता परत करूया आणि परत एक दहा दिवसांनी परत बघूया, म्हणजे तशीच
तुमच्या समोर करू. आता आपण आता आंबेडकर नगर नाला
एक काम करा, माझ्या मानपूर शिवाजीनगर विधानसभेमध्ये जेव्हा पण तुम्ही येणार मला फोन करायचा, मी स्वतः माझी माणसं पाठवणार, शाखाध्यक्ष पाठवणार.
परिस्थिती दिसली म्हणजे आपण नंतर हा तसा हा ते बेस्ट आहे, ते बेस्ट राहणार, ते बेस्ट राहणार,
नंतर वकिली करायची ना कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या, की
ते बरं
ते बेस्ट राहील ना
प्रत्येक गोष्ट दाखवतो तुम्ही आम्हाला, प्रत्येक गोष्टीला उत्तर देताय की नाही इथं हे झालंय, इथं तिथं झालंय. असं थोडी असतं ते.
तुम्हाला.
हे काय एप्रिल पासून एवढं साठलेलं आहे काय?
आता ना आपण परत करून बघूया.
आता साठले काय? त्याला काय बुरशी आता लागली का त्याला?
बाकी तिथपर्यंत येतच नाही.
इथं ह्या साईडला आलेच नाही. आता सुरुवातीचा उगम आहे तुम्हाला दाखवतो काय.
इकडं घालू नको.
घाण पण दाखवली,
असं इथं पकडा सोडून गाव नको दाखवू ना, धर ना, मी सांगतो तुला.
कुठून दाखवेल त्याला? चला ते पहिले दाखवा त्यांना, नंतर तिथला फोटो का बघू.
माणसं दाखवली की नाही, तिथला शक्यच नाही, तिथं सापच नाही झालं.
चला
त्याला एवढा उशिरा लाईव्ह गेला ना, असं करतेस मा साहेब
तो बी आर
घाण.
साहेब गाणं मारतात ते दाखवायचं तिथून गेलं घाण.
नाही, ते दाखवलंय की.
कंटिन्यू ठेवायचं, मी सांगतो तेव्हा बदलायचं बरं.
कोण करतो साहेब बोलताना ना जवळ थांब,
साहेब बोलताना
तवा घेतला तो तवा घेतला.
हां जवळ थांब, जवळ थांब, जवळ.
जेव्हा बोलायचं बंद होतं तेव्हा
हम्म, बोलायचं बंद होतं ना, नाला बिला दाखवायचा. बोलायला लागले दोन चार शब्द कॅचअप करायचे मी चांगले,
ते आता जे बोललेत ना ते सगळं.
याच्यात जाते सगळं.
ते बघा, हे
क्या करा गलत पकड़ा.
हो, कुठे चालले साहेब? तिकडून बघायचं.
राहू दे इकडे, ह्यांना करत नाही, झोपलेली घरात
हे बंद कर.
सोड.